बस स्टॉपवर थांबलेल्या केएमटी बसला शॉर्ट सर्किटनं अचानक आग लागली आणि बघता बघता बस पूर्णपणे जळून खाक झाली. आज दुपारी 12च्या दरम्यान करवीर तालुक्यातील चिंचवाड इथं ही दुर्घटना घडली. Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशामक बंबानं आग विझवली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण बसचा केवळ सांगाडा शिल्लक राहिला. त्यातून महापालिकेच्या परिवहन विभागाचं मोठं नुकसान झालंय. आज दुपारी 12 वाजता MH 09 CV 394 ही केएमटी बस गंगावेशमधून निघाली आणि चिंचवाड इथं पोहोचली. बसमधील प्रवासी उतरल्यानंतर 10 मिनिटांनी दुसरे प्रवासी Kolhapur ला येण्यासाठी बसमध्ये चढले. चालक संतोष बुचडे यांनी बस सुरू करण्यासाठी स्टार्टर मारला, पण अचानक बसच्या इंजिनमधून धूर येऊ लागला. ही घटना वडाप रिक्षा चालक इम्तियाज शेख यांनी पाहिली. त्यांनी तत्काळ चालकाला याबद्दलची कल्पना दिली. चालक बुचडे यांनी खाली उतरून पाहिल्यावर इंजिनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं दिसून आलं. त्यांनी ताबडतोब बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवलं. अवघ्या काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. अन्य लोकांनी शेजारी असलेल्या चावीच्या पाण्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत आग भडकली होती. दरम्यान रवी कांबळे यांनी अग्निशामक दल आणि पोलीस प्रशासनाला माहिती दिली. Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचा बंब तातडीनं घटनास्थळी आला. तसंच गांधीनगर पोलीस आणि केएमटीचे अधिकारी नितीन पवार, सुनील जाधव, दीपक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तब्बल 2 तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या दुर्घटनेमुळे केएमटीचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.